सगळ्यांनी मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरे हिवरा हिवरीच्या माध्यमातून आज सचिन भाऊ नवघरे यांच्या घरी नववे हवन पार पडले. त्या नव्या हवनामुळे इथे भगवान बाबा हनुमानजी की चर्चा बैठक सुरू झालेली आहे. तरी मी या मार्गामध्ये माझ्या घरचे खूप दारू पित होते, त्यांच्या दारूमध्ये खूप त्रास आहे. कधी तेल असायचं तर कधी मीठ नाही, असे काळ 2 वर्ष झाले असे सतत चालू राहायचे. नंतर मी त्यांच्यामुळे त्रास होऊन आईकडे निघून गेली. त्यांना म्हणाली की तुम्ही मार्गात या, पण ते मला म्हणायचे की मी या मार्गात येणार नाही, मी मरून जाईन पण या मार्गात येणार नाही. नंतर मला असेच माझी जाऊ या मार्गामध्ये आहे, ते म्हणाली तुला या मार्गात यायचे, तू बाबाला योग माग की तू आपल्या घरच्यांना या मार्गामध्ये आणा बाबा. मी तसेच भगवान बाबाचे नेहमी नाव घेत राहायचे की माझ्या घरचे खूप दारू पितात आणि त्यांच्या दारूमुळे माझी प्रकृती खूप खराब आहे, यांना या मार्गामध्ये आणा बाबा. असे म्हणता म्हणता त्यांनी स्वतःहून मला फोन केले आणि म्हणाले, कल्याणी मी या मार्गात यायला तयार आहे, तू परत ये. पण मला खरं नव्हते वाटत, कारण दारू पिणारा माणूस हा मार्गात येऊन सुद्धा दारू पिऊन राहिले आहे. मी म्हटली की तुम्ही या मार्गात आल्यानंतर दारू प्या, पण ते म्हणले कल्याण मी नाही पेत, तू या मार्गामध्ये ये. पण मी म्हणाली तुम्ही नक्की विचार करा, या मार्गात आल्यानंतर तुम्ही म्हणाल का मी तुझ्यामुळेच हा मार्ग घेत. नंतर असे म्हणता म्हणता त्यांनी मनाला तयार केले आणि या मार्गामध्ये आले. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द बंद करते. सर्वांना माझा नमस्कार.